जय शिवराय मित्रांनो, राज्यात मोठ्या प्रमाणावर भरपूर ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस बर प पडतो आहे. पाऊस पडत असल्याने पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. याच पार्श्वभूमीवर राज्याचे कृषी मंत्री ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली आहे किंवा ज्या ज्या ठिकाणी अतिप्रमाणात पाऊस झालेला आहे त्या भागाचा दौरा करून शेती शेती पिकाच्या नुकसानीचा पाहणी करत आहेत. लवकरच पं पंचनाम्याचे आदेश दिले जातील व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा दिला जाईल आ असे आदेश दिले जातील, अशी माहिती कृषी मंत्र्याच्या मार्फत दिली जात जात आहे. याच शेतकऱ्यांना नुकसान भरपाई बरोबर एक दिलासा मिळत असतो, तो म्हणजे पीकविमा. या पीक विम्याच्या मार्फत यावर्षी शेतकऱ्यांनी कमी प्रमाणात पीकविमा भरलेला आहे, तरी शेतकऱ्यांनी या पीक विम्याचा क्लेम कसा करावा आणि तो कसा करायचा व पीकविमा मिळणार का, याचा फायदा होणार आहे का व असे खूप प्रश्न शेतकऱ्यांना पडलेले आहे. आणि सोशल मीडियामध्ये शेतकऱ्यांनी क्लेम करण्याचे सांगितले जाते, तर काही ठिकाणी क्लेम केला तर काही ठिकाणी फायदा होणार नाही असे सांगितले जाते. एक मोठा संभ्रम शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेला आहे. जेव्हा क्लेम करायचा की नाही याच याच पार्श्वभूमीवर स्थानिक ने नैसर्गिक आपत्तीच्या दोन दिवसापासून राज्यातील विविध भागात मोठ्या प्रमाणावर पाऊस होत आहे. याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी हा क्लेम करायचा की नाही याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत राज्यात मोठ्या प्रमाणात राज्यात पाऊस होतो आहे. जर तुमचं नुकसान झालं असेल तर तुमच्या स्थानिक अधिकारी किंवा कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून पंचनामा घेण्याचा प्रयत्न करा. त्याच पार्श्वभूमीवर पीकविमा विषयी विचारणा करण्यात आली. याविषयी राबवली जाणारी पीकविमा योजना ही सुधारित पीकविमा योजना आहे. ही त्यातील विविध ट्रिगर यावर्षी बंद केलेले आहेत. फक्त एक ट्रिगर चालू आहे. आपले होणारे नुकसान पीक काढणीच्या अगोदर झालेलं असेल किंवा अतिवृष्टीमुळे झालेलं असेल ते आता पीक कापणीच्या उत्पन्नाच्या आधारित असणार आहे. आणि जरी तुम्ही क्लेम केले तरी तुमचा तुम्हाला मिळणारी भरपाई ही पीक कापणीच्या उत्पन्नाच्या आधारित असणार आहे. आता जर तुम्ही claim केले तर तुम्हाला जी भरपाई मिळणार आहे ही तुमच्या महसूल मंडळाच्या पीक कापणीच्या अहवालाच्या आधारे जे उत्पन्न दाखवले जाईल त्याच्यावरती मिळणार आहे. मग claim करावा की नको? claim दाखल करू शकता. claim हा प्रत्येक शेतकरी दाखल करू शकतो आणि पंचनामा करून घ्यायचा देखील शेतकरी प्रयत्न करू शकतो. आपल्या शेतीचे नुकसानीचे पंचनामे करून घेतले पाहिजेत. स्थानिक अधिकाऱ्यामार्फत त्या मार्फत त्याची पिकाच्या शेती पिकाच्या नुकसानीचे पंचनामे जर केले तर त्या भागातील झालेल्या नुकसानीची माहिती, तेथील होणाऱ्या उत्पन्नातील घटीत जी आकडेवारी दिली जाते, शासनाच्या माध्यमातून दिले जाणारे अनुदान, हे अनुदान दिले जाते. तुम्ही claim दाखल करू शकता. claim दाखल केल्यानंतर तुम्हाला तुमचे जे नुकसान आहे किंवा ते तुमचा जो नुकसानीचा जो दावा असेल तो दावा दाखल करून घेतला जाईल. परंतु तुमच्या दाव्याची ते स्टेटस म्हणजे कॅल्क्युलेशन असेल ते पीक कापणीच्या अहवालाच्या आधारेच मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही claim दाखल करू शकता. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपापले नुकसानीचे दावे दाखल करावेत, हे अत्यंत गरजेचं आहे. कारण दावे दाखल केल्यानंतर कमीत कमी झालेले नुकसान किंवा जास्तीत जास्त झालेले नुकसान एक माहिती तरी आपण देतोय. जर मोठ्या प्रमाणात claim दाखल झाले तर पुढे जेव्हा पीक कापणीचे प्रयोग होतील त्या प्रयोगाच्या वेळी देखील या नुकसानीचे आकडेवारी किंवा टक्केवारी याचा कुठेतरी विचार कंपनीला आणि राज्य शासनाला करावा लागणार आहे. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाऊस होतोय आणि आपल्या पिकाचे नुकसान होते त्यातील शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचे नुकसानीचे पंचनामे आपण मोबाईलवरून किंवा crop insurance किंवा इतर ॲपवरून दाखल करू शकता. दावे दाखल केल्यानंतर त्याची माहिती आपल्या मोबाईलमध्ये ठेवा. यावर्षी पीकविमा हा सरसकट मिळणार आहे. जर आपण नुकसान झालेलं असेल नक्की केम claim दाखल करा. दावा claim दाखल करण्यासाठी सर्वात बेस्ट महत् आणि महत्त्वाचा जिथं करायला पाहिजे ते म्हणजे तुमचे स्थानिक कृषी अधिकारी, तुमचे जे कृषी अधिकारी असतील त्यांच्यामार्फत तुमच्या नुकसानीची ऑफलाईन पद्धतीने दावा दाखल करू शकता. त्यामध्ये तुम्हाला निविष्ट अनुदान असेल त्याच्यासाठी त्याचा फायदा होणार आहे. आज काल दोन दिवसापासून बुलढाणा, वाशिम, परभणी, लातूर, धाराशिव या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस होत आहे. तेथील भागात मोठ्या प्रमाणात शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे. हवामान विभागाने मागच्या पंधरा दिवसापूर्वी एक अंदाज सांगितला होता की ऑगस्ट दहा तारखेपासून ते सप्टेंबर या महिन या दोन महिन्यात सोलापूर, धाराशिवला मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार आहे आणि ही आकडेवारी खूप मोठ्या प्रमाणात असू शकते. अशाच प्रकारे बीड, धाराशिव, सोलापूरच्या भागात जिथे पावसाचं प्रमाण खूपच कमी असतं त्याच भागात आज पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि राज्यात सगळीकडे पाऊस होतोय, सगळीकडे पिकांचं नुकसान होतंय आणि ज्या ठिकाणी नुकसान होते त्या त्या ठिकाणी आपल्या नुकसानीचे दावे दाखल करा. आपण झालेलं नुकसान हो क्लेमद्वारे दाखवून देणं खूप महत्त्वाचं आहे. वाशिम जिल्ह्यात पण खूप मोठ्या प्रमाणात पिकाचं नुकसान झालेलं आहे. सर्वच भागात पिकाचे पंचनामे होऊन शेतकऱ्यांना काहीतरी मदत मिळेल व एक त्यांच्या पिकाच्या नुकसानीबद्दल त्यांना दिलासा मिळेल. सोलापूरमधील बार्शी परिसर हा खूप परिस्थिती निर्माण झालेली आहे. तसेच धाराशिवमधील काही भाग देखील पावसाचं प्रमाण भरपूर प्रमाणात आहे. त्याचप्रमाणे माढा, सांगोला, हिंगोली, अकोला, धाराशिव, लातूर तसेच बुलढाणा या भागात पण मोठ्या प्रमाणात पाऊस होतो आहे. धाराशिव जिल्ह्यातील एक तेरणा धरण हे शंभर टक्के भरले असून याच कालच्या पावसामुळे नदीला पूर आल्यामुळं तेथील एक शेतकरी वाहून गेलेला आहे. पुढे दोन तीन दिवस असाच पाऊस राहील अशी हवामान अंदाज हवामान विभागाचा अंदाज आहे. त्यामुळे सर्वांनी आपल्या जनावरांची पण काळजी घ्यायची आहे, स्वतःची काळजी घ्यायची आहे. जर पाऊस येत असेल किंवा झाडाखाली थांबू नका, कारण झाडावर विजा पडण्याची शक्यता असते आणि जर पाऊस मोठ्या प्रमाणात होत असेल तर आपल्या पिकाचे दावे अर्थात claim दाखल करा, कारण आपलं जर जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान आपण आपल्या दाव्यामार्फत कंपनीला अर्थात राज्य शासनाला कळवत असतो. त्याद्वारे आपल्याला आपल्या अतिवृष्टीमुळे मिळणाऱ्या अनुदान किंवा इतर गोष्टी किंवा पीक विम्यासाठी या गोष्टी बाबी अत्यंत महत्त्वाच्या ठरणार आहेत. त्यामुळे जर मोठ्या प्रमाणात पाऊस होत असेल तर लवकरात लवकर आपल्या पीक विम्याचे दावे तुम्ही दाखल करू शकता. दाखल सोयाबीन काढण्याच्या वेळेस किंवा आधी पण तुम्ही दाखल करू शकता. असं शेतकऱ्यांचा भ्रम आहे की सोयाबीन काढणीच्या वेळेस तुम्ही दावे दाखल करू शकता, असं काहीही नाही आहे. तुम्ही आता पण दावे दाखल करू शकता, कारण यावर्षी जी पीकविमा आहे हा चार अंतर्गत ट्रिगर बंद केलेले असून फक्त पीक कापणी प्रयोगाच्या अंतर्गत या पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांना भेटणार आहे. त्यामुळे आता जर तुम्ही दावे दाखल केले तर तुमचं या नुकसानीमुळे जे नंतर होणारं जे उत्पन्न आहे ते मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. त्यामुळे या प्रयोगाच्या अंतर्गत शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर या पीक विम्याचे दावे शेतकऱ्यांनी दाखल करा व आपल्या भागातील कृषी अधिकारी असतील किंवा तलाठी असतील यांच्यामार्फत आपल्या पिकाचे पंचनामे करा. पिकाचे पंचनामे केल्यानंतर शासनाला त्याची माहिती पुरवली जाईल व शासन आपल्याला एक थोड्याफार प्रमाणात दिलासा देण्याचा प्रयत्न करेल की या अतिवृष्टीमुळे किंवा पूर परिस्थितीमुळे आपल्याला एक सानुग्रह अनुदान किंवा अतिवृष्टीग्रस्त अनुदान मिळू शकेल, एवढीच एक दिलासा शेतकऱ्यांना भेटू शकेल. त्यामुळे लवकरात लवकर claim दाखल करा व काळजी घ्या व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.